Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा असा पोशाख आहे जो पारंपरिक, मॉडर्न, वेस्टर्न अशा अनेक प्रकारे स्टाईल करता येतो. सध्या साड्यांमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नप्रमाणे वेगवेगळे फॅब्रिकही पाहायला मिळतात आणि सध्या तर हेवी फॅब्रिकपेक्षा लाईट वेट फॅब्रिकच्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत. Chiffon, georgette, silk, Dola silk, cotton, muslin cotton, organza अशा फॅब्रिकमध्ये सध्या साड्यांचे बरेच नवनवीन पॅटर्न अवेलेबल होत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासोच्या साड्यांचे नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या ब्रासोच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ब्रासो हा साडीचा एव्हरग्रीन असा प्रकार आहे, त्यामुळे या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात आणि या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न येत असतात. ब्रासोच्या साड्या या लाईट वेट असतात आणि या साड्या नेसल्यानंतर स्टायलिश आणि एलिगंट लुक मिळतो. या साडीचा लुक अजूनच खुलून दिसण्यासाठी तुम्ही या साडीवर हेवी डिझायनर ब्लाऊज घालू शकता किंवा सिंपल जरी तुम्ही ब्लाऊज कॉन्ट्रास्ट घातलात तरी खूप सुंदर लुक दिसतो. या साड्या मऊसूत असतात, त्यामुळे दिवसभर कॅरी करायलाही सोप्या जातात. या साड्यांमध्ये सध्या फ्लॉवर प्रिंट, पानाची डिझाईन जास्त ट्रेंडिंग आहे. जर तुम्हाला लाईट वेट साड्या पसंत असतील आणि सध्याची ट्रेंडिंग साडी घ्यायची असेल तर तुम्ही ब्रासोच्या अशा नवीन डिझाईनच्या साड्या ट्राय करू शकता. वजनाने हलक्या फुलक्या, दिसायलाही रिच दिसणाऱ्या अशा साड्या सध्या खूप मागणीत आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कोडी मंगळसूत्राचे फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.